न्यायमूर्ती सूर्यकांत सरन्यायाधीश पदाची शपथ घेत आहेत आणि या सोहळ्याला आता सुरुवात झालेली आहे.
4 में पंजाब और हरियाणा हाईकोर्ट से शुरू हुआ.
तर अगदी थोड्याच वेळात ते शपथ घेणार आहेत आणि या मुख्य सोहळ्याला आता सुरुवात झालेली आहे. या सोहळ्यासाठी 7 देशांच्या मुख्य न्यायमूर्तींची सुद्धा हजेरी आपल्याला पाहायला मिळते. सरन्यायाधीशपदी 14 महिन्यांचा त्यांचा कार्यकाळ हा आहे आणि कोर्टातील प्रलंबित खटले कमी करण्यावर आपलं लक्ष असेल अशी भावना यापूर्वीच सूर्यकांत यांनी व्यक्त केलेली आहे. भारताचे नवे सरन्यायाधीश म्हणून न्यायमूर्ती सूर्यकांत आज शपथ घेणार आहेत. या मुख्य सोहळ्याला आता प्रारंभ होतोय. तर अगदी काही वेळात ते शपथ घेतील आणि त्यापूर्वीची ही सध्याची दृश्य पाहतोय. ते राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू दाखल झालेले आहेत आणि या मुख्य सोहळ्याला सुरुवात झाली आहे. राष्ट्रपती भवनामध्ये हा शपथविधी सोहळा होतोय आणि यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह विविध पाहुण्यांची हजेरी आहे. या शपथविधी सोहळ्याला ब्राझीलसह 7 देशांचे मुख्य न्यायाधीश आणि सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती सुद्धा उपस्थित आहेत. तर भारतीय न्यायव्यवस्थेच्या इतिहासामध्ये अशी घटना पहिल्यांदाच घडतीये जिथे सरन्यायाधीश म्हणून सूर्यकांत यांचा कार्यकाळ हा सुमारे 14 महिन्यांचा असणार आहे. पहिल्यांदाच अशी ही घटना घडतीये. न्यायमूर्ती सूर्यकांत 9 फेब्रुवारी 2027 रोजी निवृत्त होतील. फक्त सुप्रीम कोर्टातलेच नाही तर संपूर्ण भारतामधील उच्च न्यायालय आणि जिल्हा न्यायालयामधील प्रलंबित खटले कमी करण्यावर भर देणार आहे असं त्यांनी भावना व्यक्त करताना सांगितलेलं आहे. शपथविधी सोहळ्याआधी त्यांनी ही प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे. देशातील VVIP पाहुण्यांसह विदेशातील सुद्धा काही पाहुणे मंडळी या खास सोहळ्यासाठी हजर आहेत आणि सरन्यायाधीश सूर्यकांत यांचा हा शपथविधी सोहळा आता सुरू होतोय. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू या दाखल झालेल्या आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी त्यासह नेते मंडळी आहेत.
माननीय राष्ट्रपति महोदया, आपकी अनुमति हो तो आज के समारोह का शुभारंभ किया जाए. भारत के मुख्य न्यायमूर्ति न्यायमूर्ति श्री सूर्यकांत.
मैं
मैं सूर्यकांत
जो भारत के उच्चतम न्यायालय का मुख्य न्यायमूर्ति नियुक्त हुआ हूँ,
जो भारत के उच्चतम न्यायालय का मुख्य न्यायमूर्ति नियुक्त हुआ हूँ,
ईश्वर की शपथ लेता हूँ
ईश्वर की शपथ लेता हूँ
कि मैं विधि द्वारा स्थापित भारत के संविधान के प्रति
कि मैं विधि द्वारा स्थापित भारत के संविधान के प्रति
सच्ची श्रद्धा और निष्ठा रखूंगा।
सच्ची श्रद्धा और निष्ठा रखूंगा।
मैं भारत की प्रभुता और अखंडता अक्षुण्ण रखूंगा
मैं भारत की प्रभुता और अखंडता अक्षुण्ण रखूंगा।
तथा मैं सम्यक प्रकार से और श्रद्धापूर्वक तथा अपनी पूरी योग्यता, ज्ञान और विवेक से
तथा मैं सम्यक प्रकार से और श्रद्धापूर्वक तथा अपनी पूरी योग्यता, ज्ञान और विवेक से
अपने पद के कर्तव्यों का
अपने पद के कर्तव्यों का
भय या पक्षपात, अनुराग या द्वेष के बिना पालन करूंगा
भय या पक्षपात, अनुराग या द्वेष के बिना पालन करूंगा।
तथा मैं संविधान और विधियों की मर्यादा बनाए रखूंगा।
तथा मैं संविधान और विधियों की मर्यादा बनाए रखूंगा।
तर सरन्यायाधीश सूर्यकांत यांचा शपथविधी झालेला आहे. त्यांनी शपथ घेतलेली आहे. देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते ही शपथ देण्यात आलेली आहे आणि आता हा शपथविधीचा सोहळा या ठिकाणी संपन्न झाला आहे. शपथ त्यांनी ग्रहण केलेली आहे. न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी आता सरन्यायाधीश पदाची शपथ घेतलेली आहे आणि एकंदरीतच प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीमध्ये ही शपथ घेण्यात आली. त्यामुळे आता सरन्यायाधीशपदी 14 महिन्यांचा त्यांचा कार्यकाळ असणार आहे. भारताचे नवे सरन्यायाधीश बनलेले आहेत सूर्यकांत आणि अगदी काही क्षणांपूर्वीच त्यांनी ही शपथ ग्रहण केली आहे. देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी त्यांना शपथ दिलेली आहे. राष्ट्रपती भवनामध्ये हा सोहळा संपन्न होतोय, जिथे प्रमुख पाहुण्यांची उपस्थिती पाहायला मिळते. सर्वांना अभिवादन त्यांनी केलेलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि इतर मंत्री सुद्धा महोदय आपल्याला पाहायला मिळतात. राष्ट्रपती भवनामध्ये या सर्व पाहुण्यांची उपस्थिती आहे. देशासह विदेशातील सुद्धा पाहुण्यांची हजेरी आहे. ब्राझीलसह 7 देशांचे मुख्य न्यायाधीश आणि सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती यासाठी उपस्थित आहेत. दरम्यान भारतीय न्यायव्यवस्थेच्या इतिहासामध्ये असं पहिल्यांदाच घडतंय जिथे सरन्यायाधीश म्हणून सूर्यकांत यांचा कार्यकाळ हा 14 महिन्यांचा असणार आहे. पुढील 14 महिन्यांसाठी ते कार्यकाळ पाहतील आणि त्यामुळे न्यायमूर्ती सूर्यकांत हे 9 फेब्रुवारी 2027 रोजी आता निवृत्त होतील. तर या शपथविधी सोहळ्यापूर्वी त्यांनी काही प्रतिक्रिया व्यक्त केलेली होती, ज्यामध्ये त्यांनी म्हटलेलं होतं, फक्त सुप्रीम कोर्टातलेच नव्हे तर संपूर्ण भारतामधील उच्च न्यायालय आणि जिल्हा न्यायालयामधील प्रलंबित खटले कमी करण्यावर आपला भर असेल, असं त्यांनी आपलं भावना व्यक्त करताना म्हटलेलं आहे. सरन्यायाधीश सूर्यकांत यांनी आता हा पदभार स्वीकारलेला आहे. त्यांनी या पदाची शपथ घेतलेली आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते त्यांना शपथ देण्यात आली आहे.